The Daily Update News. टक्केवारी घेण्याच्या नादात या सरकारनं विकास गुंडाळून ठेवला, माणिकराव ठाकरे. यवतमाळ जिल्हा अतिमागासवर्गीय जिल्हा घोषित झालाय. केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचं सरकार असून सुद्धा राज्याचा विकास टक्केवारीमुळे गुंडाळून ठेवण्यात आलेला आहे. हे सरकार आता सर्व कामांमध्ये टक्केवारी घेत असून हे सरकार तीन पायांचं असल्यानं यांच्या कामाचा निधीकरता रस्सीखेच सुरू आहे. अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या झाले असून या विभागातील यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत असताना सुद्धा या भागातील उत्पादित कापूस, तूर, सोयाबीन, चना याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून वैधानिक विकास महामंडळ बंद असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. या सरकारनं शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू असं सांगितलं होतं, मात्र उत्पन्न दुप्पट सोडा, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा भावसुद्धा मिळत नाही. त्यांनी फक्त निवडणुकीच्या काळात मोठं आश्वासन दिलं, मात्र ते अद्यापही पूर्ण केले नसल्याची खंत माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी यवतमाळ येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, अशोक बोबडे, संजय महल्ले व अनिल गायकवाड इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.